सर्वांना जय भीम. राहुल कॉलनी शाक्य बुद्ध विहार इथे येणाऱ्या अकरा तारखेला बुधवारी मूर्ती स्थापनेचा कार्यक्रम ठेवलेला आहे. तथागत भगवान गौतम बुद्ध व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या मूर्ती स्थापनेनिमित्त खूप आमच्या गल्लीमध्ये उत्साहाचं वातावरण आहे आणि सकाळी नऊ वाजता बुद्ध मूर्तीची रॅली आहे. त्याच्यानंतर अकरा वाजता भंतेजीचं जेवण झाल्यानंतर स भोजनदानाचा कार्यक्रम सुरुवात होणार आहे बाराच्या नंतर.
मूर्ती कुठून आणलेली आहे?
मूर्ती नागपूरहून आणलेली आहे आमच्या महिला मंडळांनी आणि एक मूर्ती वाटोरे काकूंनी दिलेली आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची पासष्ट हजाराची.
अजून काय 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 कार्यक्रम आहेत अकरा तारखेला?
अकरा तारखेला सकाळी नऊला रॅली निघणार आहे. इथून रॅली दीपकनगरच्या रस्त्यानं अरुदयनगर, प्रकाशनगर, वैशाली नगर आणि तिथून साई मंदिरकडून येणार आहे. आमची अशी मिरवणूक छोटी एक रॅली आहे बुद्धमूर्ती घेऊन.
जय भीम. शाक्य बुद्ध विहार, राहुल कॉलनी, तरोडा बुद्रुक, नांदेड येथे तथागत भगवान गौतम बुद्ध व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या मूर्तीची स्थापना निमित्त राहुल कॉलनी, तरोडा बुद्रुक, नांदेड येथे कार्यक्रमाचं आयोजन केले आहे. तसेच विधी संचलन आणि मूर्ती स्थापनेसाठी भिक्खूगण पूज्य भिक्खू भदंत विनयबोधी महाथेरो, पूज्य भिक्खू शीलरत्न महाथेरो, पूज्य भिक्खुनी आर्यशिला महाथेरी, पूज्य भिक्खुनी चारुशिला महाथेरी, पूज्य भिक्खुनी संघशिला महाथेरी, पूज्य भिक्खुनी श्यामावती महाथेरी, पूज्य भिक्खुनी धम्मचारिणी महाथेरी, पूज्य भिक्खुनी शीलरक्षिता महाथेरी, श्रामनेरी गौतमी व श्रामनेरी महामाया यांची उपस्थिती आहे. कार्यक्रमाची रूपरेषा जी आहे ती शाक्य बुद्ध विहार, तरोडा बुद्रुक, नांदेड येथून रॅलीचे आयोजन केले आहे.
व इतर परिसर शाक्य बुद्ध विहार समिती व भीमगर्जना मित्रमंडळ यांच्या वतीने मी असं आवाहन करू इच्छितो की राहुल कॉलनी तरोडा बुद्रुक तसेच इतर परिसर तरोडा भाग, चैतन्यनगर, अर्दोईनगर, वैभवनगर व इतर परिसर सर्वांनी महिला मंडळ, ज्येष्ठ नागरिक, बालबालिके, उपासक उपासिका यांनी मोठ्या प्रमाणामध्ये उपस्थित राहून या कार्यक्रमाची शोभा वाढवावी ही नम्र विनंती.